नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आमचा गुरुजी व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. पहाटे तीन वाजता पाथर्डीहून प्रवास करून आम्ही आता गजानन महाराजांचं शेगाव या ठिकाणी दर्शनासाठी जात आहोत. आजचा हा आमचा एक शिक्षक बंधू भगिनीचा ग्रुप गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावला जात आहे. पहा इकडं हे आमच्या बरोबर आहेत, हे आमचे शेळके सर, त्याचप्रमाणे देशमुख सर, त्यानंतर पलीकडं कोलते सर आणि पहा या ठिकाणी जे व्यंकटेश अमृत तिल्ले आहे या ठिकाणी आम्ही चहा घेतलाय. आमच्या बरोबर राहा. आणि सकाळी पाच वाजता पाथर्डीहून आम्ही शेगावकडं प्रवासाला सुरुवात केली होती. त्यानंतर शेवगाव, पैठण, जालना, देऊळगाव राजा मार्गे आम्ही आता जात आहोत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. मी आत्ताच तुम्हाला सांगितलंय. आणि या परिसरातला एक चिखली फाटा नाश्त्यासाठी चहासाठी प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी आम्ही आता या ठिकाणी थांबलो. मित्रांनो, जवळपास दीडशे किलोमीटरपर्यंत आम्ही प्रवास केला आहे आणि आता या ठिकाणी आपण पाहू शकता गरमागरम आपण चहा घेऊया आणि मग शेगावकडे प्रवासाला सुरुवात करूया. आपण कांदा पोहे खातो, पण या ठिकाणी शेगावला जाताना आम्ही चिखली फाट्यावर थांबलो आणि इथं पहा या ठिकाणी पोह्याबरोबर रस्सा आहे. चिखली फाट्यावर रस्सा पोहे खाल्लेत, चहा घेतला आहे आणि आता पुढील प्रवासाला आम्ही प्र सुरुवात केली. पण पहा सगळ्यांचे चेहरे कसे फ्रेश झालेत. गणगण गणात बोते. मित्रांनो, दोनशे ऐंशी किलोमीटरचा ट्रॅव्हल करून आता मी गजानन महाराजांचं कर्मभूमी असलेल्या शेगावमध्ये आलेलो आहे. मित्रांनो, गाडी पार्क करून आता आम्ही मंदिराकडे चाललो आणि आपण समोर पाहू शकता गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्या मार्फत भक्तांसाठी जे भक्त निवास, भक्त संकुल बांधलेला आहे. चला आपल्याला जायचं हळूहळू मंदिराकडं. आज पूर्ण भारतभर हरतालिका उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे आणि परवा दिवशी ऋषी पंचमीच्या दिवशी शेगावमध्ये गजानन महाराजांचा एकशे पंधरावा पुण्यतिथी उत्सव साजरा होणार आहे. चला जाऊया मंदिरामध्ये.
चला मित्रांनो, जाऊया आता आपण दर्शनासाठी मंदिरात. संस्थांच्या माध्यमातून सेवार्थ पादत्राणे स्टँड, त्याचप्रमाणे पिण्याचे पाणी निशुल्क या ठिकाणी आपल्याला आहे ते पाहू शकता. हे आहे गजानन महाराज यांच्या शेगावमधील मंदिराचा मुख्य दरवाजा. मित्रांनो, आत्ताच महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले, अतिशय आनंद वाटला. आणि ऋषीपंचमीच्या दिवशी या ठिकाणी एकशे पंधरावा पुण्यतिथी उत्सव या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की या दिवशी मला या ठिकाणी येण्याचा योग मिळाला. माऊली, गजानन महाराजाच्या मंदिराच्या बॅक साईडला संस्थांच्या वतीने महाप्रसादालय चालवले जाते. वेळ आहे सकाळी दहा ते सायंकाळी पाच. या ठिकाणी प्रसाद म्हणून अतिशय सुंदर आणि गोड जेवण संस्थानामार्फत दिले जाते. माऊली समाधीचं दर्शन घेऊन आपण संस्थानामार्फत जो महाप्रसाद दिला जातो त्या हॉलमध्ये आत्ता आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी असलेले भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. माऊली, सकाळी अकरा वाजता मी गजानन महाराजांचं तीर्थस्थान असलेलं श्री क्षेत्र शेगाव जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आलो होतो. सकाळी दर्शन झालं, आरतीचा सुद्धा मला जाण्याचा लाभ मिळाला आणि त्यानंतर पाठीमागं जे असलेलं प्रसादालय आहे त्या ठिकाणी जाऊन मी माऊलींचा प्रसादसुद्धा घेतलेला आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी मी थांबणार आहे. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट द्या. गणगण गणात होते.